फ्रान्सिसवाडी मित्रमंडळाच्या वतीने आज भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर जोगेश्वरी येथे संपन्न होत आहे. या ठिकाणी आमदार अनंत बाळा नर साहेब देखील आले. बाळा नर साहेब, या ज्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय म्हणतो?
अ, रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि फ्रान्सिसवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या माध्यमातून प्रतिवर्षी असे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामधलाच एक भाग रक्तदान त्याचा कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला. स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे रक्तपेढी यांच्या माध्यमातून डॉक्टर पाटील आणि त्यांचं सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती आणि अ, या मंडळाचे सर्वच पदाधिकारी त्या उत्स्फूर्तपणे अ, आयोजन केलं. त्याच्यामध्ये जवळजवळ पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे आणि मुंबई शहरामध्ये रक्तदान करणं आवश्यक आहे आणि ह्या सामाजिक भावने अनेक मंडळ ते करत असतात, परंतु फ्रान्सिसवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे रक्तदान हे सातत्याने करत असतात आणि चांगलं आयोजन त्यांचं असतं. त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
साहेब, कशा प्रकारे आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय माहिती द्या?
आज या ठिकाणी आपल्या मंडळाला, फ्रान्सिसवाडी सार्वजनिक उत्सव मंडळाला सुवर्ण महोत्सव वर्षाकडे आपण वाटचाल करतो आहोत. पन्नास वर्ष झालेली आहेत. त्यानिमित्तानं या विभागामध्ये अनेक आपण कार्यक्रम उप आयोजित केले आहेत. मग वया रक्तदान शिबिर असेल किंवा वह्या वाटप असेल, आरोग्य शिबिर असेल, पूर्ण ह्या दहा दिवसामध्ये महिनाभरामध्ये जवळजवळ दहा ते पार पंधरा कार्यक्रम असणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ पासष्टपेक्षा जास्त रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये भाग घेतलेले आहेत. त्या उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मल्हार मल्हार दीक्षित आहे किंवा राजेश शेगडे
तर काय माहिती द्याल, कशा प्रकारे
नमस्कार.
आहे, अदटराव आहे, साळुंके आहे, अदटराव आहे,
यावर्षी आमचा सुवर्ण महोत्सव असल्याकारणाने आम्ही आज हा रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेला आणि या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद देखील मिळालेला आहे.
सुहास मालिक या.
तर त्याकरिता मी जेवढे पण कोणाची
युवकांची हजेरी होती का रक्तदान शिबिराला? मुलांनी, युवकांनी
मुलं, हा युवकांचीच जास्तीत जास्त हजेरी होती. जो आम्ही आकडा ठेवलेला त्यापेक्षा जास्त आम्ही लोकांकडनं रक्तदान आम्ही करून घेतलेलं आहे.
संकलन.
हो.
मीनाताई ठाकरे रक्तपेढीच्या वतीने आज या ठिकाणी भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर संपन्न होतं. काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज रक्तदान या ठिकाणी संपन्न होतं?
फ्रान्सिसवाडी गणेशोत्सव मंडळ आहे, त्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे आणि कमी वेळामध्ये खूप सारे रक्त रक्तदाते इकडे येऊन गेले, तर त्यांचा खूप आभार आहे की कमी टाईममध्ये एवढे सगळेजण पाऊस असताना पण आले. तर खूप चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केलं आणि असंच डोनेट करत राहावं ही विनंती.
तुमचे आम्ही आभार मानतो की तुम्ही आमच्या मंडळाला व्हिजिट केलीत, अशा कार्यक्रमाची दखल घेतली तुम्ही आणि आम्हाला फीडबॅक विचारताय, ते खूप आम्हाला एक आमच्यासाठी चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कसं आहे की फ्रँचायझी उत्सव मंडळाला आता येणारं वर्ष पन्नासावं वर्ष आहे, त्याचा आम्हाला रहिवाशांना किंवा इनफॅक्ट आमचे आजूबाजूचे मित्रमंडळ त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आहे, सपोर्ट केलं आहे आणि आमच्यासोबत असतात नेहमी. तर आम्ही पूर्ण या पन्नास वर्षामध्ये सार्वजनिक कमी कौटुंबिक कार्यक्रमासारखे आम्ही उत्सव साजरे करतो. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा वह्या वाटप असेल, प्रचंड कामं म्हणजे ॲक्टिव्हली पूर्ण विदिन ए इयर आम्ही स्त्री पुरुष काय सगळे सगळे ॲक्टिव्हली काम करत असतात. आर्थिक अडचणीवरती मात करत हे जपणं, कंटिन्यू करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये आज पाऊस असताना सुद्धा लोकांनी जवळजवळ पासष्टपेक्षा जास्त लोकांनी येऊन रक्तदान केलेलं आहे. आमचा नंबर अजून जरा एक्सपेक्टेड होते, पण because of पाऊस जरासं ते कमी झालं, पण काय प्रॉब्लेम नाही. अजून सहा सहा महिन्यामध्ये आमचे प्रोग्राम असे होत राहतात. आणि
सामाजिक उपक्रम राबवत असताना कोणाकोणाचं सहकार्य लागतं, म्हणजे या ठिकाणी तुम्ही किंवा?
बघा, आमच्यासाठी सहकार्य म्हणजे सगळ्यात सामाजिक उपक्रम राबवताना सगळ्यात रहिवाशांचं सहकार्य लागतं, ज्येष्ठांचं सहक सहकार्य लागतं. ती नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि आमची मुलं इतकी चांगली आहेत, आमचं मंडळ इतकं चांगले की जिथे जिथे अडचणी अडचणी येतात ते स्वतः उभे राहतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की आमचा कार्यक्रम जेव्हा माणूस स्वतः इन्व्हॉल्वमेंट देतो, पैसे खर्च करतोय, वेळ देतोय, घाम गाळतोय, तेव्हा तो कार्यक्रम हिटच होतो. त्याप्रमाणे आता इतक्या वर्षामध्ये आम्ही तो कार्यक्रम करत आलेलो आहे आणि याच्या पुढे पण करत राहणार. शंभर वर्ष बघू की नाही आम्हाला माहीत नाही, पण पन्नास वर्ष आम्ही हिट करणार.
धन्यवाद.
हां.
नाव काय?
दीपक तोडकर, दीपक दामोदर तोडकर.
अ, गेल्या किती वर्षांपासून तुम्ही रक्तदान करताय?
मी जवळजवळ गेली वीस ते पंचवीस वर्ष रक्तदान करतो आहे. दर वर्षाला दर वर्षाला रक्तदान करतो आहे.
हे हे कितवं होतं रक्तदान आहे?
आता हे माझा जवळजवळ तेवीस ते चोवीसावं रक्तदान आहे.
कसं वाटतं फ्रान्सिस वाडी मंडळाने कशा प्रकारे आयोजन केलंय काय?
नाही नाही, मी स्वतः फ्रान्सिसवाडीमध्येच राहतो आहे. आम्ही पण आमचे हे पन्नासावं वर्ष आहे, त्यामुळे आम्ही चांगल्या मोठ्या उत्सवात साजरा करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि सगळी मुलं पण आहे, सगळे मेहनत करत आहेत त्यानिमित्तानं आणि उत्साह आहे वाडीमध्ये चांगला, सगळ्यांना आनंद होतो आहे की पन्नासावं वर्ष आम्ही जोरात आणि उत्साहाने साजरा करतो आहे.
धन्यवाद.